नमस्कार, प्रतीक्षा तराळ, आपण पाहत आहात Maval Parisar News. Maval तालुक्यातील ग्रामीण भागातील नावाजलेली बाजारपेठ म्हणून ओळख असलेली कामशेत बाजारपेठेत आता दिवाळीच्या निमित्ताने गर्दी पाहायला मिळत आहे. कामशेत बाजारपेठ ही तालुक्यातील मोठी बाजारपेठ असल्याने येथे आजूबाजूच्या खेड्यातील लोक खरेदीसाठी येत असतात. त्यामुळे बाजारपेठ गजबजलेली दिसून येत आहे. रांगोळी, रंगबिरंगी पणत्या, रंगमातीचे चित्र, विविध प्रकारचे रंगबिरंगी आकाशकंदील, फटाक्यांचे स्टॉल, दिवाळी साहित्य विकणाऱ्यांची रस्त्याच्या कडेला दुकाने थाटली आहेत. या दिवाळी निमित्ताने वेगवेगळ्या ऑफर चालू असताना कपड्यांचे, फटाक्यांचे तसेच इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानातील गर्दी पाहायला मिळत आहे. पाहूयात मावळ परिसरच्या कॅमेऱ्यात टिपलेले काही आनंदमयी वातावरणाचे क्षण.
मावळ तालुक्यामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यापासून Maval Parisar News चॅनलच्या माध्यमातून ह्या मावळ तालुक्यामध्ये चाललेल्या घडामोडी, ह्या मावळ तालुक्यामध्ये चाललेली चुकीची कामं आणि ह्या मावळ तालुक्यामध्ये चाललेले चांगले उपक्रम, या अशा नवीन घडामोडी या मावळ परिसर चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या समोर आणण्याचं काम हे चॅनल करत आहे. आणि खरंच या कमी वेळामध्ये या चॅनलनी उंच भरारी घेतल्यानंतर हे मावळ चॅनल परिसर प्रत्येक भागामध्ये पोचत आहे आणि प्रत्येक भागाची अपडेट घेऊन जनतेपर्यंत त्याची बातमी पोचत आहे. कमी वेळात सुंदर काम करणारं हे माध्यम नक्कीच येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम होणार आहे. आणि ह्या चॅनलला मी खरंच माझ्या भोकरे परिवारच्या वतीने, कामशेत शहर शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या चॅनलच्या माध्यमातून येणारी दिवाळी प्रत्येक मावळ तालुक्यातील जनतेला आणि सर्वसामान्य माणसाला सुखाची, समाधानाची, भरभराटीची जाईल अशा शुभेच्छा ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सप्रेम जय भीम, नमस्कार. मावळ परिसर न्यूजच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना दीपावलीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देत आहे. दिवाळी हा सण खरं तर सर्व भारतीयांचा आहे. जात, धर्म, भाषा, प्रांत यांच्या भिंती छेदणारा हा सण आहे. जगामध्ये जिथे कुठे भारतीय असतात ते या दिवसाची वाट पाहतात. आजचा दिवस हे अतिशय आनंदानं साजरा करतात आणि आजच्या दिवसाची कुतूहलता, उत्साह हा संपूर्ण देशवासियांना आपल्याला सुद्धा आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
नमस्कार, मी डॉक्टर श्वेता नरेंद्र परमार, नवजीवन हॉस्पिटलचे डिरेक्टर. आपल्या सगळ्या नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमची सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. त्यासोबत लहान मुलांसाठी एक विशेष सूचना, फटाक्यांपासून सावध राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी कैलास जेठमंजी सोलंकी, सोलंकी ज्वेलर्स, वडगाव मावळ. मावळ परिसर न्यूजच्या माध्यमातून सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपेश शंकरराव महाराजकर, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मावळ तालुका. मावळ परिसर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी माझ्या तमाम मावळवासियांना आजच्या या दीपावलीच्या निमित्ताने मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. ही दीपावली आपल्याला सर्वांना मनाभावनेने सुखाची, समृद्धीची आणि तशीच भरभराटीची जावो अशी सदिच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सायली रुपेश महाजकर, Maval Parisar News चॅनलच्या माध्यमातून सर्व वडगावकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Maval Parisar News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.